Hello and welcome back to our YouTube channel. So तुम्ही आतापर्यंत आमचा हळदी कुंकाचा व्लॉग बघितलाच असेल आणि त्याची तयारी आम्ही आज स्टार्ट केलेली आहे, म्हणजे एक दिवस आधी स्टार्ट केलेली आहे. प्रत्येक वेळेला आम्ही तयारी जी करत असतो ती एक महिन्याच्या आधीपासूनच स्टार्ट करतो, बट ह्या वेळेला काही गोष्टी होत्या, सो त्याच्यामुळे आम्हाला असं होतं की हळदी कुंकू करायचं आहे नाही करायचं आहे, तयात मळ्यात होतो, शुअर नव्हतो आम्ही की करणार आहोत की नाही करणार आहोत. म्हणून शेवटच्या दिवशी या वेळेला हळदी कुंकवाचा जो शेवटचा दिवस आहे त्या दिवशी हळदी कुंकू केलं. आणि तुम्ही आतापर्यंत बघितलंच असेल की कसं हळदी कुंकू झालंय ते. खूप कमी लोकांना बोलवलेलं होतं, जे जवळचे आहेत किंवा जे आमच्या बिल्डिंगमध्ये राहतात त्यां-, त्यांनाच बोलवलं होतं. नाहीतर आम्ही प्रत्येक वेळेला खूप लोकांना बोलवतो, खूप बायकांना बोलवतो, आईंच्या खूप फ्रेंड्स आहेत, सगळ्यांना बोलवतो आम्हाला. आणि यावेळेस आम्हाला बोलवायची इच्छा पण होती सगळ्यांना, बट, अ, काही कारणामुळे ते नाही करता आलं. पण नेक्स्ट इयर जेव्हा आम्ही करू तेव्हा नक्की सगळ्यांना बोलू. आणि ह्या दिवसाची तयारी तुम्हाला जे जे तुम्ही बघितलं असेल ते जर तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे कसं केलेलं आहे, आमचं वाण कसं होतं, ते वाण आम्ही कसं बनवलेलं होतं, सो सगळी तयारी मी प्रत्येक वर्षी तुमच्यासोबत शेअर करते. सो ह्या वर्षी सुद्धा करणार आहे. सो स्टे ट्यून, ह्या व्लॉग एंडपर्यंत बघा की आम्ही कशी कशी हळदी कुंकाची तयारी केलेली आहे, कसे सगळ्या गोष्टी सजवलेल्या आहेत, डेकोरेशन कसं केलेलं आहे ते. आणि नेहमीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा आमचा एक स्पेशल टच आमच्या वाणामध्ये असणार आहे. सो तो सुद्धा तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये बघायला भेटेल की ते आम्ही कसं बनवलेलं आहे. So so stay tune. So कामं करून करून आम्हाला खूपच दमायला झालेलं होतं आणि जेवण बनवायची बिलकुलच इच्छा नव्हती, म्हणून मी सूरजला सांगितलं की माझ्यासाठी काहीतरी खायला बनव. आणि सूरज बघा आता काय बनवतं माझ्यासाठी. तर
मला नेहमीप्रमाणे इझी मी बघतो काय बनवता येईल ते, आणि मी प्राचीसाठी बनवणार आहे पास्ता, जो की प्राचीला खूप आवडतो आणि त्याच्यासाठी मी यूज करणार आहे दिसानोचा पास्तालिशियस पास्ता, जो की आहे दुरम व्हीटने बनवलेला. And main thing, this is high source of protein. ह्याच्यात बिलकुल पण मैदा नाही आहे, कोलेस्ट्रॉल नाही आहे, ट्रान्सफॅट नाही आहे, खूप हेल्दी आहे हे. आपण म्हणजे ह्याच्याने स्नॅक्स, सलाड्स वगैरे सर्वांसोबत खाऊ शकतोय. तर मी लवकर ह्याची तुम्हाला एक जस्ट दाखवतो रेसिपी कशी आहे ती आणि मी कसं बनवणार आहे. आपण पास्ता बॉईल करून घेणार आहोत आणि हे थोडं एका वाटीत काढून मध्ये बिलकुल पण आर्टिफिशियल कलर्स, प्रिझर्वेटिव्ह किंवा एक्स्ट्रा फ्लेवर्स वगैरे काहीच ॲड केले नाही. प्लेन पास्ता आहे आणि हा एल्बो पास्ता आहे. याला एल्बोज म्हणतात कारण की याचा शेप एल्बो आहे.
हा खूप एक हेल्दी ऑप्शन आहे आणि हंड्रेड पर्सेंट व्हेजिटेरियन आहे. उकळायला ठेवलंय, जोपर्यंत हे उकळतंय मी दाखवतो बाकी बाकीच्या गोष्टी काय लागणार आहेत आपल्याला ते. तर सर्वात पहिले आपण घेणार आहे चीज. हा एकदम अर्धा टीस्पूनच मैदा घेतलेला आहे. हे आहे मिल्क, त्याच्यासोबत बटर, चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो. जोपर्यंत आपला पास्ता बॉईल होतो तोपर्यंत आपण सॉसची तयारी करून घेऊया. त्याच्या आधी सर्वात पहिले आपल्याला घ्यावं लागणार आहे बटर. आपण खूप कमी मैदा घेणार आहे, तर हाफ टीस्पून मिक्स झालेलं आहे. आणि आपण ह्याच्यासोबत आता टाकणार आहे दूध. तर एक वाटी दूध घेतलंय मी.
बस.
त्यांना तुम्ही ह्याच्यासोबत व्हेजीस टाकू शकता, जसं तुम्हाला पाहिजे तर ब्रोकोली आवडत असेल ब्रोकोली टाकू शकता. सध्या आपण प्लेन पास्ताच बनवतोय म्हणून आपण काहीच ॲड करणार नाही. सो आपला पास्ता सॉस रेडी झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण टाकूया थोडे चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो. वास तर खूप छान येतोय. हे टाकणार आहोत आपण हा दिसानोचा पास्ता. ह्याचा शेप आणि साईज एवढं छान आहे की हे टाकताच सर्व सॉस जे आहे ते पूर्ण प्रॉपरली अब्झॉर्ब करणार आहे आणि मस्त एक डिलिशियस पास्ता रेडी होणार आहे. त्याच्यासोबतच आपण टाकणार आहोत चीज, त्याच्यामध्ये अजून टेस्ट एनहान्स करायला. प्रकारे मी दिसानोचा एल्बो पास्ता यूज करून मस्त delicious white sauce pasta ready केलेला आहे. तुम्हाला पण ऑर्डर करायचं असेल तर ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तर नक्की जाऊन चेकआउट करा आणि तुमच्यासाठी पण दिसानोचा एल्बो पास्ता ऑर्डर करा. पास्ता आता रेडी झाला आहे, त्याच्यावरती थोडं चीज गार्निश करूया आणि तिला द्यायच्या आधी मी स्वतः ट्राय करून बघतो कसं झालं ते. मस्त, खूप डिलिशियस झालेलं आहे. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्ही पण ही घरी नक्की ट्राय करा.
उद्या Haldi kunku आहे आणि माझं अजून साडीचं सिलेक्शनसुद्धा झालेलं नाही आहे. सो या दोन साड्या मी ऑर्डर केलेल्या आहेत पोशाख बाय दिवाज यांच्या इंस्टाग्राम पेजवरून. ही एक ब्लॅक कलरची मकर संक्रांतीसाठी पैठणी साडी ऑर्डर केलेली होती आणि एक बनारसी सिल्क साडी ऑर्डर केलेली आहे. आणि हे दोघं पण मला खूप आवडलेले आहेत, पण सूरजचं असं बोलणं आहे की तू ही वाली नेस म्हणून, आणि माझ्याकडे दोन्ही साड्यांचे ब्लाऊज नाही आहेत. सो आता मी आणि आई मिळून साड्यांचे ब्लाऊज शिवायला टाकायला जाणार आहे. सो let's see, जर उद्यापर्यंत माझ्या साडीचा ब्लाऊज मिळाला तर मी ही वाली साडी नेसेल, ऑर एल्स जर नाही मिळाला तर मग मी ही वाली साडी नेसेल, कारण का ह्याच्यावरती ग्रीन कलरच्या काठवाला माझ्याकडे पैठणीचे ब्लाऊज आहेत जे की मी इथे ठेवलेले, काढून ठेवले. सो let's see आता <laughs> कुठली साडी मी नेसणार आहे ती, ते तर समजेलच की माझा ब्लाऊज शिवून मिळतोय का नाही मिळतोय त्याच्यावर. सो लास्ट मिनिट आलोय आम्ही आता ब्लाऊज शिवायला.
सो यावेळेस जे वाण आम्ही वाटलं होतं ते होतं नथ, आणि त्या नथ असंच कसं देणार म्हणून त्याच्यासाठी आम्ही हळदी कुंकवाचे करंडे बनवले होते. आणि हे करंडे तुम्ही आमच्या व्हिडिओमध्ये बघितले असतील तर ते सुद्धा आम्ही बनव हे घरीच बनवलेले होते. सो त्यासाठी आई इथे बनवत आहेत. सो इकडे एक कार्डबोर्ड घेतलेला आहे, तो असा कट करून ते स्टिक करून घेतलं आहे. इथे जसं मागे मी स्टिक केलेलं आहे हे तसं त्याप्रमाणे. सो आई इथे कट करतायत आणि त्याच्यावरती जे कुंकवाचे करंडे जे हे होते हे आम्ही स्टिक केलेले होते. सो ते सुद्धा मी तुम्हाला थोड्या वेळात करून दाखवते ते की मी कसे केलेले आहेत ते. आणि ह्या ज्या नथी आहेत ह्या मी ऑनलाईन मागवलेल्या आहेत. इवन हे जे करंडे आहेत ते सुद्धा मी ऑनलाईन मागवलेले आहेत. सो जर तुम्हाला लिंक हवी असेल तर नक्की कमेंटमध्ये मेन्शन करा. आणि इथे आई आता हे कट करायचं काम करतायत.
हम्म, खणाचं कापड आहे, त्यापासून तयार करते. नुसती नथ काय द्यायची ते बरी वाटत नाही हातात एवढी छोटी नथ द्यायला. आणि प्राचीचं हे चौथं वर्ष आहे, त्यामुळे चौथ्या म्हणजे पाच वर्ष सौभाग्याचे वाण द्यायचे, नंतर बघू भांडी कुंडी काय द्यायची असतात ती, पण सध्या पाच वर्ष तरी हेच वाणं द्यायची असतात. तर आम्ही मागच्या वर्षी बँगल्स दिले होते, त्याच्या मागच्या वर्षी ठुशी दिली होती, पहिल्या वर्षी करंट दिलं होतं ना हळदी कुंकाचे.
हम्म.
मग आता ह्या वर्षी आम्ही ठरवलं की नथ देऊया, म्हणून मग नथ नुसती देण्यापेक्षा तर मग हे असं हळदी कुंकाचं करंडा करायची तयारी तयारी चालली आहे. प्लेट अशी हळदी कुंकाची, त्याच्यात आम्ही दोन करंडे ठेवणार आहेत, त्यात हळदी आणि कोर केली आहे आणि आता इथे आम्ही नथ ठेवणार आहे.
नंतर हळदी कुंकवाच्या व्लॉगमध्ये तेव्हा तर खूप छान दिसत होतं, बट त्याचं ॲक्च्युअलमध्ये क्रिएट कसं केलेलं आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सो हे वाले जे आहे ते सुद्धा मनी आहेत, जे मनी स्टिक केले आहेत आणि ज्याच्याने ही टिकली बनवलेली आहे. सो सगळी प्रोसेस मी तुम्हाला दाखवते की कशी कशी केली आम्ही ती स्टेप बाय स्टेप. सो हे कापून घेतलं आणि याला आता स्टिक लावताना
स्टिक करते. तर याला स्टिक करण्याच्या आधी हे जर याच्यावर ठेवलं तर याला आधी थोडे छोटे खाचे पाडायचे, म्हणजे कैचीने असं कट करायचं छोटे छोटे, म्हणजे लवकर फोल्ड होतं. राऊंड शेप असतो ना, मग फोल्ड होत नाही म्हणून त्याला ते खाचे पाडून मग त्याचं फोल्ड करायचं असं.
इथे मध्ये मध्ये फुगत नाही म्हणजे ते.
फुगत नाही आणि स्ट्रेट बसतं असं. स्टिक पण चांगलं होतं असतं.
सो हे आई करतायत आणि बाकीचे अजून जे एक्स्ट्राचे आहेत ते करून ठेवलेले आहेत आईंनी. तर आता मला फक्त त्याच्यावरती हे स्टिक करायचं आहे आणि ही एक टिकली ड्रॉ करायची आहे. सो ही सुद्धा कशी ड्रॉ केली आणि कशी बनवलेली आहे ते मी तुम्हाला आता दाखवते. तर इथे जे आपण हे करंडे बनवतोय त्याच्यावरती ही टिकली तुम्हाला दिसत असेल, ही वाली जी टिकली आहे ती मी ड्रॉ करते एकेका ह्याच्यावरती. सो मी तुला दाखवते ड्रॉ करून. इथे एक दोन ह्याच्यावरती केलेली आहे. सो खूप इझी आहे ड्रॉ करायला. फक्त आपल्याला आम्ही इकडे विचार केला की इकडे आम्हाला करंडे ठेवायचे हे असे हळदी आणि कुंकूचं, म्हणून मग इथे मी असं सिंपल एक लाईन मारून ही अशी मधोमध टिकली ड्रॉ करून घेणार आहे आणि मग ह्याच्यानंतर मला ह्याच्यावरती मणी चिटकवायचे आहेत. सो माझ्याकडे हे वाले मणी आहेत. सो एक एक करून मी ह्याच्यावरती चिटकून घेणार आहे. सो खूप बारीक बारीक काम आहे, म्हणजे असं हळूहळू करावं लागतंय, पण ते बनल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे. आणि मेन म्हणजे जे आम्ही पहिल्यापासून परत बोलत आले की ही नथ आहे, जी नथ मला वाणामध्ये द्यायची आहे, ती नथ देण्यासाठी हे ॲक्च्युअलमध्ये बनवतोय आम्ही, आणि जे की खूप सुंदर दिसणार आहे. म्हणजे नुसतीच नथ कशी देणार त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं. आणि जसं मी तुम्हाला पहिल्यांदा पण बोलले की प्रत्येक गोष्टीमध्ये आमचा जो स्पेशल टच असतो तो यावर्षी सुद्धा असणार आहे. बट यावर्षी आम्हाला खूप जास्त लेट झालाय करण्यासाठी. आम्ही तर म्हणजे लिटरली उद्या हळदी कुंकू आणि आज करायला घेतलेल्या आहेत ह्या सगळ्या गोष्टी. हे तरी नशीब आईनी एक दोन गोष्टी सकाळपासून करून ठेवल्या, काल रात्रीपासून करून ठेवल्या, म्हणून तरी एवढं झालेलं आहे. बट जास्त सुद्धा नाही करायचं आहेत, सो म्हणून फटाफट होऊन जाईल. सो let's see, बघू आम्हाला किती वेळ लागतोय ते करायला. आता मी हे ड्रॉ करून घेतलंय आणि ह्या ड्रॉ केलेल्यावरती मी हा ग्लू लावून हे सगळे मणी चिटकून घेणार आहे.
तू कोणतं एक रेडी केलंय का?
हे बघ ना,
दाखवते.
मनी ठेव बेटा वरती, मनीवर ठेव.
हां
आई पण तेच करते ना?
हम्म. लवकर होईल ना.
हम्म.
मी पटपट ड्रॉ करून देते तुम्हाला, मग तुम्ही लावायला घ्या.
हम्म.
आणि ही नेहमीप्रमाणे आयडिया आईंचीच होती, मी फक्त मदत करते. <laughs> प्रत्येक आयडिया जी असते ते आईच विचार करतात, शोधतात खूप आधीपासून सगळं कसं करायचंय, काय करायचंय.
करू?
हम्म, चालू राहू दे.
वेगळं काहीतरी पाहिजे ना नेहमीपेक्षा.
हम्म. सो हे झाले. ही वाली झाली आहे चंद्रकोराचं ते वरचं जे आहे, आणि त्याच्या खाली जी लाईन आहे ती वाली करण्यासाठी ही अशी आमच्याकडे एक मण्यांची माळ आणली आहे, ती मी इथे अशी खाली लावणार आहे.
खाली आता लास्ट ही टिकली स्टिक करणार आहे. सो अशा प्रकारे माझी ही चंद्रकोरची टिकली बनवून रेडी झालेली आहे. आता ह्याच्यावरती मी लावणार आहे हे दोन जे करंडे आहेत ते हळदी आणि कुंकूचं हा केलं,
बाळा हे स्टिक केलं केलं
आणि त्याच्यानंतर ही वाली नथ जी आहे ती इथे स्टिक करणार आहे. आणि अशा प्रकारे माझी ही ताटली रेडी होईल, म्हणजे करंडा रेडी होईल. आम्ही आता हे सगळे फटाफट करायला घेतो, सगळे कंप्लीट करतो आणि मग त्याच्यानंतर दाखवते तुम्हाला अजून काय काय करता येईल त्याच्यामध्ये ते. त्याच्यावरती आता ह्या अशा टिकल्या बनवून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता की किती सुंदर दिसतात त्या. आणि आता ह्याच्यावरती खाली अजून एक गोष्ट, इकडे मणी लावतायत सो that हे असं ठेवल्यावरती पण उभं राहील. असं खाली जसं ठेवलेलं पेक्षा हे असं उभं राहिलेलं चांगलं वाटतंय म्हणून आईनी इथे खाली मणी लावले. सो हे असं उभं राहील. आणि मी इथे आता हे जे करंडे लावायचे आपल्याला हळदी आणि कुंकूचे ते स्टिक करते. हे दोन स्टिक करून झालेत माझे, आता आई तिथे करतील.
ते दाखव, तयार झाले दाखव.
मस्त दिसतंय ना.
हम्म.
हम्म, खूप छान.
आणि हे वाले जे आहेत ना ते पण आपण ऑनलाईन मागवलेले आहेत अमेझॉनवरून. यावेळेस आम्ही कुठलीच गोष्ट, आम्ही विचार केलेला यावेळेला की आम्ही सी एस टीला जाऊन सगळी शॉपिंग करून घेऊन येऊ वेगवेगळं काहीतरी, बट असं झालं की काही गोष्टीमुळे आम्हाला काहीच करता नाही आलं, म्हणून शेवटच्या दिवसापर्यंत हळदी कुंकू पण राहिलं. मग आम्ही सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते सगळ्या ऑनलाईन मागवल्या. छान दिसतं ना.
हो.
अजून नथ लावायची बाकी आहे. आता प्रत्येक ह्याला नथ लावायचं आहे. तुम्ही नथ पण बघाल ना, खूप मस्त मस्त सुंदर सुंदर नथ आल्यात. मोराच्या डिझाईन वाल्या आहेत, अशी वाले आहे, खूप सुंदर आहे. पण ह्या नथ मला पहिल्यांदा असं वाटलेलं की आपण काढून लावूया, पण मग असं वाटेल की युज्ड आहेत, म्हणजे असं प्लास्टिकच्या सोबतच लावू इथे. मग ज्याला पाहिजे तेव्हा तो प्लास्टिक काढून हे करू शकेल ना.
हम्म. तेच करूया. हां,
आवरतो, सगळे रेडी करतो. रेडी झाल्यावर मग तुम्हाला दाखवते कसे दिसत आहेत ते. आणि अजून लाडू जे तिळगुळचे लाडू आहे त्याची सुद्धा पॅकिंग करायची आहे. सो त्याचं पण आम्ही दोन तीन प्रकार बघितलेले आहे. ते प्रत्येक ठिकाणी आजकाल ते कार्ड पेपरवाले आणि पेपरमध्ये रॅप करून तसेवाले होते. लास्ट टाइम आपण ते कपवाले केलेले ना, ते कपवाले केलेलं आम्ही, ते पण खूप सुंदर जसं जसं बॅग असते तशी दिसत होती.
ठीक होतं.
सो ह्यावेळेस पण काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न. सो हे सगळे आमचे करंडे रेडी झालेले आहेत आणि याला फक्त नथ लावायचं काम बाकी आहे. सो ते आम्ही पटापट करू. ते पण बघायचं आहे आम्हाला कसं चिटकवायचं आहे का काय करायचं आहे ते. आणि इथं
मला वाटतं फक्त ना आपण छोटंसं सेलोटेपने त्याच्यावर ठेवून देऊ फक्त, है ना, कारण हे पॅकिंगच चांगलं वाटेल ना.
हां, जो सेलो टेपचं असं साईड मागून हे करतात ना,
हां तो हां तसंच ठेवू, कारण हे पॅकिंगच चांगलं वाटेल, देताना पण छान वाटेल.
हां
मग ते यूज न असं वाटेल की नको इथंच ठेवायला पाहिजे असं होईल.
हम्म.
हे यूज तरी करतील ना पॅक असलं तर.
पण एकदा ते बघून घ्या कपड्याला, तर सेलो टेप काढताना कपड्याचं काय धागा बिगा निघतायत का त्याच्या.
नाही तर मग वाटीत ठेवून द्यायचं का करंडात,
हां तसं पण चालेल, पण पडण्याची शक्यता आहे.
किंवा असं ठेवू स्टिक करून, स्टिक करून असं ठेवू.
नाही तिथं नाही चांगलं दिसत आहे. इथं दुसऱ्या कपड्याला एकदा हे करून बघा, सेलो टेप लावून ते लागतंय का, कपड्याचे धागे निघतायत का.
हम्म. हम्म, हम्म.
नाहीतर मग नुसतंच ठेवून देऊ तिथे, जसं पहिलं ठेवलेलं ना तुम्ही तसं वाला.
हम्म. किंवा असं पण दिलं तरी हातात देताना
हां देताना मग तसं द्यावं लागेल.
असं देऊया ना.
हां छान दिसतंय पण, मस्त दिसतात एकदम.
हम्म, छान वाटतं. हम्म.
तर आमची वाणाची तयारी झालेली आहे आणि तिळगुळ आम्हाला लास्ट टाइम सुद्धा आम्ही तिळगुळाचं तुम्ही बघितलेलं असेल की ते बॉक्सेस केलेले होते असे पर्स टाईपमध्ये, आणि ते केलेले आम्ही कपचे, जो आपण कॉफी किंवा चहा प्यायचा कप असतो त्याचे केलेले होते. सो यावेळेस असं काहीतरी वेगळं करायचं होतं म्हणून दीदीने एक आयडिया दिलेली आणि त्याच्याने आम्ही हे बनवले फ्लार. तरी तुम्हाला असं वाटत असेल की हे फ्लार आहे, पण ह्याच्यामध्ये हा तिळा तिळाचा लाडू आहे आणि त्याला आम्ही असं रॅप केलंय आणि फुलासारखं बनवलेलं आहे. सो आमचे थोडेफार बनवून झालेत आणि हे पण आम्ही खूप काय काय वेगवेगळ्या गोष्टी विचार करून केलेल्या. आधी एक दोन गोष्टी हे केलं ते बसत नव्हतं, मग त्याच्यानंतर दीदीने एक आयडिया दिली आणि त्यानुसार केलेलं आहे. तर ह्याला काय केलं आम्ही, हा तिळाचा लाडू आहे आणि आमच्याकडे हे चॉकलेट रॅपिंग पेपर जे असतात, सो ते चॉकलेट रॅपिंग पेपर आहे. चॉकलेट रॅपिंग पेपरनी हा लाडू असा रॅप करून घेतलाय. आणि हे जे आपलं सत्यनारायणचा प्रसाद वगैरे आपण देतो त्याच्यासाठी हा जे द्रोण असतात ते द्रोण घेतलेले आहे, जे की तुम्ही हा रेडवाला बघताय ते. हां ते तयार करून ठेवलं ना.
हम्म.
सो हे अशा प्रकारे आम्ही एक एक काढून तयार केलं आहे, दीदीने बनवलेलं आहे. आणि त्याला आता म्हणजे मेन तर टास्क हाच होता की ही काठी जी आहे, हे आपले जे बार्बिक्यूवाले स्टिक्स असतात ना ते आमच्याकडे होते. सो ही वाली स्टिक ह्याला कशी काय राहील, मग त्यासाठी आम्ही क्लिंग रॅप यूज करतोय. म्हणजे हा रॅप केल्यानंतर हा एक क्लिंग रॅप आहे, हा क्लिंग रॅप मी तुम्हाला दाखवते याला कसं करायचं ॲक्च्युअलमध्ये ते. हा एवढा कापून घेतलाय, ह्याचे परत अजून दोन पार्ट करू. त्यानंतर हा जो बनवलेला आपला लाडू होता असा इथे ठेवलाय मी, ही काठी ठेवली, ह्याच्यावरती हा लाडू ठेवला आणि ह्याच्या सोबतच याला पॅक करून घेतलाय असं लॉलीपॉप सारखा. सो हा असा बनवून ह्याला पॅक झालेला आहे, त्यामुळे तो वजन सुद्धा घेतोय लाडूचं. आणि त्याच्यानंतर हे वाले जे आपण द्रोण बनवलेले होते त्या द्रोणला असं फोल्ड करून इथे एक छोटासा कट मारून घेतलाय. आणि हे आपण आता ह्याच्यामध्ये असं करणार. पण ह्याच्यामध्ये हा क्लिंग रॅप दिसत होता म्हणून हा जो क्रेप टेप असतो जो की ओरिगामी वगैरे करण्यासाठी वापरतात, सो तो वाला आणलेला आहे आम्ही आणि तो याला रॅप करणार आहे. सो that हे असं वाटेल की हे फ्लावर आहे. खूप इझिली हा ह्याच्यावरती आपल्याला फक्त रोलच करून घ्यायचा आहे. अँड असं मस्त प्रकारे फुल झालंय, सुंदर दिसतात ना.
हम्म.
सो आम्ही तिळगुळ म्हणून हे असे फ्लावर्स देऊ प्रत्येकाला, जे जे पण येतील आपल्याकडे त्यांना. आता आम्ही फटाफट हे सगळे बनवून घेतो, अजून बरेच बनवायचे आहेत आम्हाला, तशी एवढेच झालेले, अजून एवढे सगळे बनवायचे. सो फटाफट बनवून घेतो आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो की काय काय तयारी झाली आहे आणि अजून काय काय तयारी बाकी आहे ते पण. तुम्ही बघितलं काल आम्ही ह्या सगळ्या गोष्टींची तयारी करून ठेवली होती आणि हे वाले कॅन्डल्स आहेत आणि हे वाले ते तिळगुळ रेडी झालेले आहेत. तुम्ही बघू शकता की खूपच सुंदर दिसत आहेत.
आणि इकडे आता डेकोरेशनची तयारी चालू आहे. हा बॅकड्रॉप लावलेला आहे. बॅकड्रॉप म्हणून माझी ही साडी आहे जी नथवाली डिझाईन आहे. आणि जसं मी तुम्हाला बोलले की नथ यावेळेस नथ देणार आहे वाण म्हणून, म्हणून आम्ही पूर्ण सगळीकडे असं नथ वगैरेची थीम करतोय. आणि अजून एक गोष्ट छान अशी जी एक आयडिया आहे ती म्हणजे माझ्याच फोटोचा गिबली रेडी केलेला आहे आणि त्या गिबलीवरती लिहिलेलं आहे प्राचीचे हळदी कुंकू. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतोय तो गिबली. आणि हा दीदीने बनवलेला होता, तो दीदीने तिच्या मोबाईलवरती बनवला, मला पाठवलाय. आणि आता आम्ही हा इथे स्टँडी म्हणून ठेवणार आहे किंवा इथे लावणार आहे, अजूनपर्यंत डिसाईड नाही झालं आहे त्याचं काय करायचं आहे ते, बट let see काहीतरी करू. आणि सूरजला जरा जास्तच आवडला माझा फोटो म्हणून सूरजने दोन दोन प्रिंटआउट काढून आणलेत. हा सूरज, सूरज ब्लॅक चार्ट पेपर पण आणलेला आहे, हे वाले क्राफ्ट पेपर सुद्धा आणलेले आहे. ह्याला आई काहीतरी वेगळं करणार आहे, सो त्यासाठी हे वाला आणलेला आहे. आणि सूरज, सूरज साफसफाई करतोय. सूरज, तुला माझा फोटो जास्तच आवडला म्हणून तो दोन दोन आणले का?
नाही नाही. <laughs>
हो बोल ना, हो बोल ना.
हो, मला खूप आवडला हा फोटो प्राचीचा. गिबली आर्ट म्हणून मी दोन आणले हे प्रिंट करून. एक माझ्या रूम, असं बोलायचं ना, हां, एक माझ्या रूममध्ये ठेवेल आणि एक डेकोरेशनसाठी.
असं बोलायचं.
ठीक आहे,
डेकोरेशन इथे लावू आपण.
तर मग हां, मी मी लावून फिरतो बस. अजून काही?
चल, त्याने चुकून एक्स्ट्राचा हे करून दिलेला म्हणून सूरज दोन्ही घेऊन आला. आणि इथे आईंची तयारी चालू आहे, ऑलमोस्ट सगळं काम वगैरे झालेली आहे. आणि आजचा मेन्यूची सुद्धा तयारी करायची आहे, सामान आणलेलं आहे. सो let see करू किती कसं होतंय त्यानुसार. इकडे सगळं तयारी ऑलमोस्ट झाली आहे, पाण्याच्या बॉटल आणून ठेवलेल्या आहेत. आता फक्त अरेंज करायच्या गोष्टी बाकी आहे. सो आता आम्ही ते फटाफट करायला घेतो. तर मी इथे आता बनवली आहे पतंग, हा ब्लॅक चार्ट पेपरवरती, म्हणजे पेन आणि आपल्या पेन्सिलनेच बनवलेली आहे. आणि मला दोन पतंग पाहिजे नाहीत म्हणून मी इथे एक ड्रॉ करून घेतलं आहे आणि हा पेपर फोल्ड करून घेतला आहे. आणि हा मी डिरेक्टली कट करून घेणार आहे, आणि कारण का मला ह्याच्यावरती तिळगुळ घ्या गोड गोड बोला लिहायचं आहे आणि सौभाग्याचं वाण म्हणून असं सुद्धा लिहायचं आहे. सो त्यासाठी मी एक क्रिएट करते. आणि आई आता लवकरच ते त्यांना एक असं पतंगीचं एक सुंदर असं वेगळं त्यांनी एक बघितलेलं आहे, ते बनवायचं आहे. सो आई ते बनवायला घेतील. सो मी हे फटाफट कंप्लीट करून मग आईंना सुद्धा हेल्प करणार आहे.
काय लिहितेस? हम्म?
मी जे पतंग कापले ना त्याच्यावरती मी लिहिते तिळगुळ घ्या गोड गोड बोला आणि सण सौभाग्याचा. हे मी लिहून तर झालंय, आता पेंटनी त्याला ड्रॉ करते, कलर करते म्हणजे.
तिकडे आई काय करते?
आणि इथं काहीतरी डेकोरेशन चालू आहे. कितपत शक्य आहे बघू आता काय काय होतंय.
आई काहीतरी डेकोरेट करते. तर सर्व इन प्रोग्रेस आहे, बनल्यानंतर बघू कसं बनतंय.
हम्म, व्हाईट हा बरोबर आहे का कलर आहे ना?
हम्म.
तिला तिला स्वयंपाक व्हायला आला
हम्म, आता छान वाटतंय.
वाटतंय ना.
हो, काय बनवलं हे?
तो दांडा जरा व्हाईट का का?
तसंच जरा काहीतरी वेगळं दिसावं म्हणून केलंय. बांगड्यांची रांगोळी म्हणता येईल त्याला, जरा वेगळं काहीतरी.
हम्म, छान केलं, छान बनवलं.
प्रोसेस चालू आहे थोडी थोडी.
आणि हे पण रेडी झालेलं आहे.
त्याचं डेट काढलं म्हणजे ना ते व्यवस्थित बसते.
झालं का तुझं?
झालं, इथे ह्याला खाली लावतो ना.
हम्म. मम्मीचं काय चालू आहे?
चौकोन ना?
मम्मी
मागे पैसे
पुदिना चटणीसाठी.
चटणीची तयारी करते.
सर सर कामाला लागले.
सगळे कामाला, सूरजला पण कामाला लावलं मी.
सगळे बिझी, सगळं बिझी.
सूरजला मी स्टँडी बनवायला सांगितलंय.
सर्वात जास्त मीच काम करतोय.
तूच काम करतो रे नेहमी. घे करून चल पटापट. असं वाटतं सेफ्टी पिन नाही लावून दिलं. जुगाडू काम.
<laughs> मस्त दिसतंय.
चांगलं वाटतं ना ते.
हो.
बिचारा सूरजने एवढी मेहनत केली स्टँडी बनवण्यासाठी आणि तो बनवला पण, पण ते अजून घेतलं नाही बिचारा. सूरजकडनं मेहनत करवली मी एवढी. तर हॅक बघा काय ठेवलंय.
<laughs>
अगं मागच्या वर्षी लक्ष्मी ठेवायला पॉट उपयोगात आला होता, या वर्षी तुला ठेवायला.
ठीक आहे, पण चांगलं वाटतं. हा वाटते ना मी.
मग भारी दिसते.
हो.
सो आज आम्ही शेवपुरी ठेवणार आहे. सो त्यासाठी शेवपुरीची सगळी तयारी, बटाटे स्मॅश करून ठेवलेले आहे, कांदा कापून ठेवला आहे, कैरी आणलेली आहे, जे काही साहित्य लागणार आहे ते सगळं काही अरेंज करून ठेवलेलं आहे, म्हणजे लास्ट मिनिट गडबड होणार नाही. ही गोड चटणी झालेली आहे, अजून तिखट चटणी आई करतायत, ती बाकी आहे. आणि मम्मी काय करते, मम्मी आईंना हेल्प करते. आणि मी तुम्हाला दाखवते की लास्ट मिनिट जे तुम्ही डेकोरेशन बघितले ते कसं झालेलं आहे ते. So this is the final decoration, असं दिसतंय आणि खरंच खूप सुंदर दिसतंय, मला तर खूप आवडलं आहे. आणि हे आमचे वाण सगळं काही रेडी आहे. अजून वाण मला अरेंज करायचे आहेत ह्या साईडला, ते आता मी फटाफट करते आणि त्याच्यानंतर रेडी व्हायला घेते.